खान्देश स्पीड न्यूज, आवाज आम जनतेचा, आवाज आपल्या हक्काचा.
सरवड फाटा मृत्यूचा सापळा, ट्रॅक्टर टाटा हॅरियरचा भीषण अपघात. सोनगीरजवळील मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील सरवड फाट्यावर मंगळवार दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी रात्री सुमारे आठ वाजता ट्रॅक्टर आणि टाटा हॅरीअर कार यांच्यात भीषण अपघात झाला. उलट्या दिशेने येणारे ट्रॅक्टर आणि सोनगीरकडून धुलाकडे जाणारी कार यांच्यात समोरासमोर जोरदार धडक झाली. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी किंवा जखमी झाल्याची घटना घडली नाही. अपघात इतका तीव्र होता की ट्रॅक्टरची पुढील दोन्ही चाके तुटून पडली, तर टाटा हॅरीअर कार दुभाजकावर जाऊन आदळली. सरवड फाटा हा अतिशय अपघातप्रवण ठिकाण असून येथे वारंवार अपघात होत आहेत. वेग नियंत्रणाचा अभाव, अपुरी सूचना फलक व्यवस्था व सुरक्षा उपाय नसल्याने नागरिकांत नाराजी व्यक्त होत आहे. वाढते अपघात लक्षात घेता या ठिकाणी उड्डाणपूल उभारण्याची मागणी जोर धरू लागली आहे. हा प्रश्न या मार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रत्येक नागरिकाच्या सुरक्षिततेशी संबंधित असल्याचे मत व्यक्त होत आहे.
दुसरी राहते ना, त्याच्यावर जाते.
पुढे जाते नाही.
हा.
कोणाला काय लागलं नाही?
लागलेलं कोणाला? घाबरून गेलेले फक्त ते.
कोण आली का?